अंतराळवीर sunita williams या पृथ्वीवर सुखरूप परतलेल्या आहेत. sunita williams आणि त्यांचे सहकारी अंतराळवीर बुच विल्मोर जवळपास नऊ महिने अंतराळ स्थानकात राहून पृथ्वीवर परतलेत. त्यांचं यान पृथ्वीवर पोहोचलं आणि पॅराशूटनं ते फ्लोरिडातील किनारपट्टीवर लँड झालेत. या दोघांच्या परतीची संपूर्ण जगाला प्रतीक्षा होती आणि या अंतराळवीरांच्या परतीमध्ये बऱ्याच अडचणी होत्या, त्यामुळे ते नऊ महिने अवकाशातच अडकून राहिले होते. त्यावर आता मात करत ते सुखरूप परत आलेले आहेत. पृथ्वीवर परतीनंतर sunita williams यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. पृथ्वीवर सुखरूप परत आल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना त्यांना thank you म्हणत nasa आणि जगाचे त्यांनी आभार मानले.
Other
तर sunita williams या पृथ्वीवर सुखरूप परतलेल्या आहेत आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे देखील त्यांच्यासह परतलेले आहेत. फ्लोरिडाच्या किनारपट्टीवर यशस्वी लँडिंग त्यांची झाली आहे. नऊ महिन्यानंतर अंतराळातून हे दोघे जण परतलेले आहेत. भारतीय वंशाच्या अंतराळवीर sunita williams पृथ्वीवर सुखरूपरित्या परतलेले आहेत. sunita williams आणि त्यांचे सहकारी अंतराळवीर बुच विल्मोर जवळपास नऊ महिने हे अंतराळ स्थानकात राहून पृथ्वीवर परतलेले आहेत. त्यांचं यान हे पृथ्वीवर पोहोचलं आणि पॅराशूटनं ते फ्लोरिडातील किनारपट्टीवर लँड झाले. या दोघांच्या परतीची संपूर्ण जगाला प्रतीक्षा होती आणि या अंतराळवीरांच्या परतीमध्ये खरं तर बऱ्याच अडचणी देखील आल्या होत्या, त्यामुळे ते नऊ महिने अवकाशातच अडकून राहिले होते. आता त्यावर मात करत ते दोघेही सुखरूप परत आलेले आहेत.